एवढे पैसे जमले. आणि भाऊ आले, बसले, निघाले. आणि त्यातला एक जण म्हणला, संघ होता, ते म्हणला भाऊ हिथंच राहतो म्हणला, आता तुमच्या सगळे नगराव म्हणला, कुणी काही पैसा ना काय व्हायना काय व्हायना. वैराग्य. आमच्या गावाकडे भगवान बाबाचं kirtan असलं माणसं पुढून जागा धरायचे, वामन भाऊचं kirtan असलं मागून जागा धरायची. बोलले की बोलले, पुन्हा शब्द माघारी नाही. वामन भाऊ दिंडीत भजने हे सांगू लागलो ना, दिंडीत भजने एक जण आपण म्हणला भाऊकडे गेले, म्हणले भाऊ लयच भारी भजन म्हणते, म्हणले लय भारी, त्याचा सत्कार करा. भाऊने त्याचा सत्कार तर केला नाही, त्याला म्हणले पंढरपुरापासून तू आहेस का दिंडीत, पंढरपुरापासून तू आहेस का दिंडीत? तुम्हाला अजून एक सांगतो, तुम्हाला हे संपू द्या. पंढरपुरापासून तू आहेस का? म्हणला भाऊ म्हैशी यायला झाली, मला काही जमायचं नाही, लय घरचं माझ्याशिवाय पान हालत नाही. म्हणला म्हैस माझ्याशिवाय कुणाला दूध काढू देत नाही. म्हणला भाऊ म्हणले होत असते चल येड्या आहे म्हणला, 7-8 लिटर दूध देते म्हणला, सगळा गोंधळ होऊन जाईल. म्हणला भाऊ मी पंढरपुरात येतो की म्हणला मागून नाही नाही म्हणजे भाऊ म्हणले चल तीनदा नाही म्हणलं आपल्याला जमतच नाही. आणि भाऊ बस पण बोलून गेले काय. आणि मग म्हैस मेल्या देण्यात बसायला का नाही तुमच्या असं तुमच्यासारखेच मिशा मिशा असायच्या भाऊला मी लक्षात आलं का नाही? म्हणले म्हैस मेल्या मेल्या म्हणजे म्हणला आता पुस्तक नव्हती मेली, पण आता मरती काय की बहुतेक, बरोबर आहे का नाही? गेला पुढे जाय का ना, पुढे जाय का गेला. आणि 2-4 दिवसाच्या नंतर पुन्हा महाराज दिंडीत भजने आला. हो, आणि दिंडीत भजने आल्यानंतर भाऊ म्हणले आणि आलाच काय, म्हैस परवा दिवशीच मेली म्हणला, फक्त जाऊन मांदी करून आलो, बाकी काय नाही म्हणला. शब्द गेला गेला, पुन्हा माघार नाही. दुसरं सांगतो, गहिनीनाथ गडावर इंदिरा गांधी आले होते. कोणत्या? इंदिरा गांधी गहिनीनाथ गडावर. आणि म्हणले देशाचे पंतप्रधान होते ना, बरोबर आहे का? पंतप्रधान होते एक काळ, आपल्याला ते कळत नाही काळ, पण आमच्या गुरुजींनी गोष्टी सांगितलेल्या ह्या. आपले सावरगाव इकडे तिकडे गेलो की असे जुने म्हातारे गाठून बसायचे त्यांच्या, मग ते असल्या गोष्टी सांगते आपल्या धंद्याला, आपल्या हे कीर्तनात कामाला येते. कीर्तनात म्हणलंय मी, कीर्तनात कामाला येते. मला नादच आता माझा तर बाबाच्या जयंतीला तर आहे की माझं सावरगावला kirtan, वामनभाऊच्या चिंचोलीला असतं. मग तिथं गेलो की अशी जुनी माणसं, कसं आहे बरं वामनभाऊचं उगाच नाद काढायचं, तासभर आधी जायचं, असल्या गोष्टी भारी सांगतात महाराज, लय सुंदर, आपल्याला माहित नसत्या. म्हणून इंदिरा गांधी आले आणि इंदिरा गांधी आल्यानंतर म्हणले देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते वामन भाऊचा सत्कार होईल. वामन भाऊ उठले, म्हणले माय तुमच्या गळ्यात माळ आहे का? म्हणले नाही. मग आता ते पुढचा शब्द बैठकीत सांगतो, लक्षात आलं का? मग तुम्ही तिकडच बसा, तिकडच बसा, लक्षात आलं का नाही? या देहाला आजपर्यंत स्त्रीचा स्पर्श झाला नाही. इंदिरा गांधी पंतप्रधान आल्या होत्या तर हार घालून घेतला नाही. आपल्याला साधा आमदार आला तर किती येडेवाणी करतो, जरा विचार करा की किती येडेवाणी करतो. ही संत होते, आलं लक्षात तुमच्या? ही साधू होते, हे संत होते. वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, पण पुन्हा आयुष्य कोणी होणे नाही. अजून एक सांगतो तुम्हाला गोष्ट.
वामन भाऊची भगवान भाऊ सांग, पण नगर राजा आता पुन्हा सांगतो, सगळे एकदा सांगू कसं होय, बरोबर आहे का नाही? सांगतो गोष्ट आठवली. आम्ही सावरगावला दराडे महाराज, मी सावरगावला कीर्तनाला गेलो आणि सावरगावला एका म्हाताऱ्याने गोष्ट सांगितली. म्हणजे काय झालं या तुम्हाला हे तर माहिती, वामन भाऊ आणि भीमसिंह महाराज होते. त्यावेळेला गडाव नव्हते भीमसिंह महाराज, बंकट स्वामीचे पुतणे भीमसिंह महाराज रजपूत समाजातले. आणि बंकट स्वामीचे ते भीमसिंह महाराज संस्थेत शिकत होते, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेत आळंदीला. आणि मग ती शिकत असत. जरा बोर व्हायला का तुम्हाला एखाद्या ह्या गोष्टी घडलेल्या गोष्टी त्या सगळ्या. मग वामन भाऊ आणि भीमसिंह.